आषाढी एकादशीच्या सर्व भक्तगणांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हटली की आपल्या डोक्यामध्ये चक्र चालू होतं ते म्हणजे उपवासाचं. उपवास का करावा, त्याचे काय उपयोग आहेत का? दुसरा क्वेश्चन चालू होतो तो म्हणजे काय खावे आणि काय खाऊ नये. काही जण उपवास करतात तर काही जण उपवास करत नाहीत. तर आज उपवास का करावा, त्याचे काही फायदे आहेत आणि जर तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्ही काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढी एकादशीच्या सर्व भक्तगणांना खूप खूप शुभेच्छा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. या दिवशी लाखो भक्तगण संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांची पालखी घेऊन पदयात्रा करत पंढरपूरला श्री विठुमाऊली आणि रुक्मिणी यांचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष ह्या दोन दिवशी ह्या महिन्यातून दोन एकादशी येतात आणि सगळ्यात मोठी जी एकादशी मानली जाते ती म्हणजे आषाढी एकादशी. या दिवशी सगळेच भक्तगण हे उपवास करत असतात. नक्की उपवास का करायचा? प्रत्येक धर्मामध्येच उपवासाला महत्त्व दिलं आहे. मग उपवास का करावा, त्याचे काही फायदे आहेत? दुसरं की आषाढी एकादशीच्या दिवशी ऋषीमुनींनी सांगितले की भात खाऊ नये. मग तो भात का खाऊ नये आणि त्याचे काय फायदे आहेत हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. जेव्हा आपण भगवंताच्या नावाचा उपवास करतो तेव्हा आपण सगळ्यात जास्त हे भगवंताच्या जवळ जातो, म्हणजेच उपवास करणे असं आहे. त्या दिवशी आपण भगवंताचं नाम हे आपल्या मुखामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये असतं. आपण प्रत्येक वेळेला चिंतेमध्ये असतो की नाही, आज मी उपवास केला आहे आणि मी आज भगवंताचा उपवास केला आहे. त्याच्यामुळे आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्यासुद्धा भगवंताच्या जवळ जात असतो. प्रत्येकाच्या माणसाच्या हृदयामध्ये हा भगवंताचा वास आहे. माझे गुरु म्हणतात, अनुरेणूत देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाही. आपल्या आसपास असलेल्या प्रत्येक अनुरेणूमध्ये ईश्वर आहे, त्याचे वास आहे, प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आहे. देव आहे हृदयात, नको जाणे रवळ्यात. तर जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा आपल्या भगवंत जो आपल्या मनामध्ये असतो, माणसाच्या हृदयामध्ये जो भगवंत आहे त्याचं जवळ जाण्यासाठी आपल्याला उपवास हा मदत करत असतो. उपवासामुळे आपली संयमशीलता वाढते, आपल्या मनावरती खूप छान कंट्रोल येतो. तसंच आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक सुट्टी घेत असतो का, तर आपल्याला आराम पाहिजे असतो. तसंच आपलं पोट हे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस काम कार्यरत करत असतं, त्यालासुद्धा एक विश्रांती म्हणजे उपवास पाहिजे असतो. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा आपल्या जठरच्या आसपास जे काही अन्नपदार्थ साठलेले असतात ते डायजेस्ट केले जातात आणि आपल्या जठराला आकुंचन आणि प्रसारण पावण्याची सवय लागते आणि ह्या सवयीमुळे आपली पचनसंस्था सुधारते, आपली जठराची कॅपॅसिटी सुधारते, त्याचं आयुष्यही वाढतं. त्याच्यामुळे आपण नेहमी उपवास केला पाहिजे. एकादशीच्या दिवशी जो उपवास करतात तो उपवास का करतात आणि एकादशीच्या दिवशी उपवासाला तांदूळ खाऊ नये असंही म्हटलं जातं, मग त्याचं नक्की काय कारण आहे? आपण बघतो की एप्रिल मेमध्ये नॉर्मली आपण उन्हामध्ये सगळे कडधान्य, डाळी हे उन्हामध्ये सुकवतो आणि वर्षभरासाठी साठवणी म्हणून घरामध्ये ठेवतो, कारण त्याला कीड लागू नये, पाखरू लागू नये आणि वर्षभर कडधान्य चांगले राहावे म्हणून त्यांना एक ऊन देतो आपण. पण कधी तांदळाला ऊन देताना आपण पाहिलं आहे का? तर नाही. तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. जर ते खूप जास्त सूर्यप्रकाशामध्ये राहिलं तर त्याच्यामुळे ते तांदळाचे जे दाणे असतात त्याचा चुराचुरा होऊ शकतो आणि पूर्णपणे ते तांदूळ हे फुकट जाऊ शकतात. त्याच्यामुळे कधीही तांदळाला उन्हामध्ये ठेवत नाहीत. पूर्वीचे जे लोकं होती ते पाप आणि पुण्य ह्याच्यावरती विश्वास ठेवणारे होते. तसंच शेतामध्ये भात हा पिकायचा, त्याच्यामुळे त्या लोकांचं जे खाणं होतं हे भात हे जास्त होतं. मग जर त्या लोकांना सांगितलं असतं की तू भात खाऊ नकोस, त्याच्याने तुझ्या शरीरातील जे काय आजारपण आहेत ते दूर होतील, तर ते त्यांनी मानलं नसतं. म्हणून त्यांच्यासाठी आपल्या ऋषीमुनीने चालू केला तो उपवास. एकादशीच्या दिवशी उपवासाला जर आपण तांदूळ नाही खाल्ले तर आपले पोटाच्या रिलेटेड जे काही आजार आहेत ते कमी होण्यास आपल्याला मदत होते किंबहुना पूर्ण बरेही होऊ शकतात. जर तुम्ही तांदूळ हे वर्ष महिन्यातून दोन एकादशी येतात, शुक्ल एकादशी आणि कृष्ण पक्षामध्ये एकादशी येतात. दशमी एकादशी आणि द्वादशी ह्या तिन्ही दिवशी जर तांदळाचे पदार्थ आणि तांदूळ याचं जर सेवन करणं बंद केलं तर आपली पोटाच्या सगळ्या आजारापासून मुक्तता होऊ शकते. आणि त्याच्यासाठीच ऋषीमुनींनी चालू केला तो एकादशीचा उपवास. जर आपण एकादशीच्या उपवासाच्या दिवशी जर तुम्ही उपवास करत असाल तर एकादशी दुप्पट खाशी असं न करता लिमिटेड खा. पाणी आणि फळ ह्यांचा जास्तीत जास्त वापर तुमच्या आहारामध्ये राहू दे. रादर दॅन साबुदाण्याची खिचडी, तळलेले पदार्थ हे सगळं खाण्यापेक्षा तुम्ही सात्विक आहारावरती भर द्या. पोटाचं डायजेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी त्याला आराम भेटावा ह्याच्यासाठी थोडंसं कमीत कमी खाण्यावरती भर देणं खूप गरजेचं आहे. दुसरं असं आहे की जर तुम्ही उपवास करत नसाल तर ॲटलिस्ट त्या दिवशी तुम्ही तांदळाच्या पदार्थांचं सेवन करू नका. जर तुम्हाला बारीक व्हायचं असेल, पोटाचे रिलेटेड कुठले आजार असतील त्या आजारातून तुम्हाला मुक्तता पाहिजे असेल, कमरेचे रिलेटेड इश्यू असतील, आजकाल आपलं काम हे बसून जास्त वाढलं आहे आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे बऱ्याच जणांना कमरेचे प्रॉब्लेम्सही होतात. जर या सगळ्या आजारातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल, आजाराची तीव्रता कमी करायची असेल तर एकादशीला तुम्ही तांदूळ खायचे नाही आहेत, तांदळाचे कुठलेही पदार्थ खायचे नाही आहेत. आणि वर्षाचे बारा जे आपले बारा महिने आहेत तर बारा महिन्यामध्ये टोटल चोवीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्षाला एक एकादशी येते आणि कृष्ण पक्षामध्ये एक एकादशी येते आणि हे एकादशीच्या आधी दशमी आणि एकादशीच्या नंतर द्वादशी, असे जर तुम्ही दशमी, एकादशी आणि द्वादशी हे तीन दिवस म्हणजे जर महिन्यातून सहा दिवस आपण जर तांदळाचे पदार्थ खाल्ले नाहीत किंवा जर त्याचं सेवन नाही केलं तर तुमची पोटाचे आजार, कमरेचे आजार ह्याच्यापासून तुमची मुक्ती होईल. तसंच बारीक होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय काम करेल. आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे डाएट्स फॉलो करतो किंवा डाएट्समध्ये सांगितलं जातं की तुम्ही भात खाऊ नका, भाताने जडत्व येतं, तर इतर दिवशी तुम्ही भात खाऊ शकता. फक्त दशमी, एकादशी आणि द्वादशी ह्या जर तीन दिवशी तुम्ही जर भात खाण्याचं प्रमाण कमी केलं किंबहुना जर तुम्ही खाल्लंच नाही तर तुम्हाला खूप जास्त फरक बघायला भेटेल. सो हा प्रयोग तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. चला सगळ्यांनी कमेंटमध्ये एकदा विठ्ठल विठ्ठल नक्कीच लिहूया. विठ्ठल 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 हा एक मंत्रजप आहे ज्या मंत्र रिसर्च झालेला आहे की जर तुम्ही रोज विठ्ठल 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 ह्या जर बीजमंत्राचा म्हणजे विठ्ठलाची जर प्रार्थना केलीत तर आजकाल जो हृदयविकाराचा जो प्रमाण वाढलेला आहे त्याचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तुमचं हृदयाची जी कॅपॅसिटी ती इम्प्रूव्ह होईल आणि तुम्ही हृदयविकाराच्या येणाऱ्या झटकेपासून तुमची मुक्तता होऊ शकते, तीव्रता कमी होऊ शकते. त्याच्यामुळे चला आजपासून आपण रोज म्हणूया विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.